सांगू आम्ही मी चोरून चोरून इकडे येते, मालकीला म्हणते मला काहीतरी काम आहे, मग इकडे येऊन बसते. बघा मी तुम्हाला काय सांगू, आज मालकीन आमच्या मागच आहे, लय बेकार मालकीन आहे आज आमची. तुम्हाला काय सांगू मित्रांनो, मी म्हणते मला लय की मी चालले म्हणलं, आणि आता इकडे येऊन बसले जरशीक, तर लगेच मालकीन तिथून झाडातून चोरून चोरून बघायला लागली मला. मला म्हणते उठ लवकर. काय करू आता तुम्हाला. तुमच्या गावाकडे काय रोज आहे भावना बहिण? होय, 250 रुपये रोज आहे का? आमच्या गावाकडे 250 रुपये रोज आहे भावना बहिण. बघा कसं ताणून घेते ही मालकीन बाई आम्हाला. बघा की हा एवढं असतंय का सांगा बरं तुम्ही. अहो पाणी सुद्धा पिऊ देत नाही हो. त्या बाया बराबर करतात, एकूण एरीचे ढुंगणाला दगड मारतात. पण आम्ही एवढे इमानदारच भावांना बहिणो, एवढे इमानदारच. बघा आमची मालकीन बाई घरी जर गेली तर आम्ही त्यांचं इमानदारीनं काम करतो, पण आमची मालकीन बाई आम्हाला लय सतवते. चला जाऊ द्या, काय बात नाही. बघू शकताय आता इकडं चाललंय मायाला खुरपणं. आणि मला सांगा आता मला येते का आता खुरपीत आहे? बघा येतंय. मी काय असं नाही, अशी काय एवढी येडी नाही आहे भावना बहिणू. खरं का खोटं आहे सांगा. एवढी येडी नाही आहे की मला खुरपीता येत नाही. पहिलं पहिलं नव्हतं येत नवीन नवीन, पण आता येतंय मला खुरपीता. हे बघा माय हो कसला दम लागते भावना बहिणी तुम्हाला, लय दम लागते काय सांगतो मला. मी आहे का नाही कामाची कामदारी? तुम्ही मला किती कमेंट टाकता सांगा बरं, की तू काय कामाची नाही, काम कर काम कर, जाय निसती लोळतीस निसती बसतीस. हा मला असं काम करावं लागतंय बघा, एवढं एवढं काम करते मी, एवढी कामाची कामदारी नाही. तुम्हाला काय वाटतंय का मी अशीच बसते म्हणून? होय हा सांगा बरं, रानामध्ये सकाळी सकाळी येते मी.
8 एकर ती खुरपीली म्हण, 5 एकर एकटीनं
खरंच मी 5 एकर शेती पूर्ण आपलं सरते काय कापूस हे केलाय, खुरपीलाय.
खुरपीली सरती.
हा माहिती आहे का तुम्हाला काय मी तुम्हाला अशी तशी वाटायला काय? हा मग माया पुढे तर कोणीच टिकत नाही. आमच्या बहिणी तर अशा भिर्र पळात्यात माझ्या समोर, माहिती आहे का? <laughs>